shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राज्य सरकारच्या गृह मंत्रालयानं ahmednagar रेल्वे स्थानकाचं नाव बदलून ते आता अहिल्यानगर रेल्वे स्थानक केल्याचा आदेश 11 सप्टेंबर रोजी काढण्यात आला आहे. या संदर्भात गृह मंत्रालयाचे सहसचिव राजेश होळकर यांनी ही अधिसूचना जारी केली आहे. केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयानं या संदर्भात ना हरकत प्रमाणपत्र दिल्यानंतर राज्य सरकारच्या गृह मंत्रालयानं ही अधिसूचना जारी केली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मगाव चौंडी इथं आहे. अहिल्यादेवी यांच्या 300व्या जयंतीनिमित्त 31 मे 2024 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौंडी येथील कार्यक्रमात ahmednagar जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर करण्याची घोषणा केली होती. सकाळी मॉर्निंग वॉकला गेलेल्या महिलेला मोटारसायकलवर आलेल्या दोघा अनोळखी इसमांनी रस्त्यात थांबवलं. पुढं खून झालेला आहे, तुम्ही अंगावर दागिने ठेवू नका, पिशवीत काढून ठेवा अशी बतावणी करत दागिने पिशवीत ठेवायला लावले आणि ती पिशवी घेऊन मोटारसायकलवर भरधाव वेगात पोबारा केल्याची घटना सावेडी उपनगरातील गुलमोहर रोडवर 11 सप्टेंबर रोजी सकाळी घडली. याबाबत रजनी अशोक कुंद्रे या महिलेनं तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. MIDC परिसरातील गजानन कॉलनी नवनागापूर येथील श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये झालेल्या चोरीचा अखेर उलगडा झाला असून MIDC पोलिसांनी एका आरोपीला अटक करत त्याच्या दोन अल्पवयीन साथीदारांना ताब्यात घेतलंय. पोलिसांनी त्यांच्याकडून चोरीस गेलेली दानपेटी, मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा मिळून 77 हजारांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. याबाबत 25 जुलै रोजी सुरेश मगन निकम यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्यानं श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र नवनागापूर येथील मंदिरातील दानपेटी चोरून नेली होती. या प्रकरणी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांना आरोपींची गोपनीय माहिती मिळाली आहे.
अहिल्यानगरमध्ये स्वच्छतेबाबत नागरिकांमध्ये व्यापक जनजागृती व्हावी या दृष्टिकोनातून विविध सामाजिक संस्था संघटनांच्या पुढाकारातून स्वच्छ रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नगरकरांनी या रॅलीत सहभाग द्यावा असं आवाहन आयोजक रोटरी प्रियदर्शनी सौ प्रतिभा धूत, हरियालीचे सुरेश खामकर, दादासाहेब करंजुले, स्वच्छता रक्षक समितीच्या अश्लेषा भंडारकर, अहिल्यानगर सायकलिस्ट असोसिएशनचे चंद्रशेखर मुळे, नितीन पाठक, नैतिक फाउंडेशनचे प्रशांत दरेकर, रोटरीचे राजेश परदेशी यांनी केली आहे. नगर शेंडी बायपास परिसरात ट्रक चालकांकडून अवैधरित्या पैसे गोळा करणाऱ्या प्रकाराचा पर्दाफाश झालाय. या गंभीर प्रकरणी MIDC police ठाण्यातील पोलीस अंमलदार विकास दळवी यांना तत्काळ निलंबित करण्यात आलंय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी याबाबतचे आदेश काढले आहेत. याबाबतची माहिती अशी की 9 सप्टेंबर रोजी सोशल मीडियावर एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली, त्यावरूनच हा प्रकार समोर आलाय. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.